नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा मांजरीमध्ये महादेवनगरच्या जवळ गोपाळपट्टीमध्ये ऑर्चिड शाळेच्या जवळ जो आपला प्रोजेक्ट सुरू आहे. लास्ट टाइम पण आपण इथे व्हिडिओ टाकला होता, शून्य टक्के व्याजदराची स्कीम होती आपल्याकडे one and two B H K फ्लॅटची. तर आपण आता पुन्हा पाहण्यासाठी आलेलो आहेत मित्रांनो. तर आता हे बघू शकता, या चौकापासून साधारण एक एक किलोमीटरच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे. तर आता आपण डायरेक्टली या प्रोजेक्टवरती जाणार आहे. तर खूप छान असा प्रोजेक्ट आहे. आपल्याला इथे मांजरीमध्ये शून्य टक्के व्याजदराची स्कीम कुठेही पाहायला मिळणार नाही. तर फक्त एकमेव अशी स्कीम आपल्याकडेच आहे जिथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं व्याज नाही आहे.
झटका बच गया. तुमने गियर डाल के एक जरा झटका बच गया इधर.
डाऊन पेमेंट भरून आपल्याला महिन्या महिन्याला आपल्याला एक ई एम I पे करायचं आहे. तर आपल्याकडे वन बी एच के आणि two B H K flats आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आता आपल्या साईडवरती पोहोचणार आहोत. तर आपण मेन गोपाळपट्टीचा जो चौक आहे, जो नवीन ब्रिज झालेला आहे, त्या ब्रिजवरून खाली उतरून आपण जिल्हा परिषद शाळेकडून आपण सरळ आतमध्ये येणार आहेत.
दोन टी
तर हे बघू शकता, इथे ऑर्चिड शाळा आहे. ऑर्चिड शाळेच्या ऑपोजिटला ही साईट आहे आपली. तर हे बघू शकता. तर या ठिकाणी आता साईटवरती आलेलो आहे आपण. तर त्यानंतर ना आतमध्ये आल्यानंतर ना ही समोरची ही साईट दिसते आपल्याला, तर हीच साईट आपली आहे. तर एकूण सहा गुंठ्यामध्ये ही साईट आहे. तर हे बघू शकता, आता आपण लास्ट टाइम आले होतो त्यावेळेस म्हणजे पूर्ण प्लॉट होता. तर आता मॅक्झिमम काम झालेलं आहे, तिसरा चौथा फ्लोअर झालेला आहे कम्प्लिटेड. आता बांधकामाचं पण काम सुरू आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, या प्रोजेक्टचं आपल्याला पोझिशन जानेवारीपर्यंत मिळणार आहे. याच्यामध्ये one and two B H K flat आहेत, जे की आपल्याला शून्य टक्के व्याजदराची स्कीम आहे इथे मांजरीमध्ये किंवा पूर्ण आपण पुण्यामध्येच बोलू किंवा महाराष्ट्रामध्ये पण कदाचित नसेल अशी स्कीम, जिथे आपल्याला इथे शून्य टक्के व्याजदराची स्कीम मिळते. तुम्हाला कुठल्याही बँकेकडनं किंवा फायनान्स कंपनीकडनं लोन काढायची गरज नाही आहे. तुम्हाला आपल्याकडे इकडे बिल्डरांकडून तुम्हाला इकडे शून्य टक्के व्याजदराची स्कीम आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला व्याज भरायची गरज नाही आहे. तर इथे one B H K, two B H K असे फ्लॅट्स आहेत. वन बी एच केची जी स्कीम आहे, वन बी एच केचे जे फ्लॅट्स आहेत त्याच्यामध्ये तीन टाईपचे फ्लॅट आहेत मित्रांनो. जसं की साडेसहाशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे आणि सातशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे आणि two B H K flat आहे. तो तुम्हाला इकडे एक हजार स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, सेलेबल एरिया, आणि कार्पेट एरिया त्याचा साधारण साडेसातशेच्या आसपास आहे अप्रॉक्स. हे बघू शकता, एकदम खूप प्रशस्त अशी पार्किंग दिलेली आहे मित्रांनो, खूप जबरदस्त असं पार्किंग आहे. तर तुम्हाला टू बी एच के सोबत तुम्हाला एक फोर व्हीलर पार्किंग मिळणार आहे आणि वन बी एच के सोबत दोन टू व्हीलर पार्किंग मिळणार आहेत, रिझर्व्ह पार्किंग, म्हणजे कॉमन पार्किंग नाही आहे. तुम्हाला जिथं नंबर वगैरे टाकून दिले जाईल त्या ठिकाणी तुम्हाला टू व्हीलर लावायची आहे आणि फोर व्हीलर तुम्हाला एक रिझर्व्ह पार्किंग देणार आहे. तर आता वर आल्यानंतर ना तुम्हाला इकडे हे बघू शकता, हा आता पूर्ण लेआउट आहे.
फ्लैट,
डावीकडे जर आपण टर्न मारलो आपण इकडे, तर डावीकडे तीन one B H K flat आहेत. तर मी इथे लेआउट स्क्रीनवरती लावेल, त्यानुसार तुम्ही बघू शकता. साडेसहाशे, सहाशे पंच्याहत्तर आणि सातशे स्क्वेअर फीट असे तीन लेआउट आहेत वन बी एच केचे.
kitchen,
आणि टू बी एच के फक्त एक साईज आहे, वन थाउजंड स्क्वेअर फीट.
bedroom,
एकदम खूप मोठ्या साईजचे फ्लॅट आहेत. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल लवकरात लवकर आमच्या इकडे येऊन तुम्ही बुकिंग करू शकता, कारण अंडर कन्स्ट्रक्शन जेव्हा आमचं प्रोजेक्ट सुरू असतो त्याच वेळेस सर्व booking फुल झालेलं असतात.
बाहर hall, attach balcony,
त्याच्यामुळं तुम्ही जर लवकरात लवकर आले आमच्याकडे तर तुम्हाला चॉईस फ्लॅट मिळतील, तुमच्या मनानुसार फ्लॅट भेटतील.
kitchen, toilet bathroom,
जर आपण जर interested असाल या प्रोजेक्टसाठी तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली कॉल करू शकता खाली दिलेल्या नंबरवरती.
bedroom,
खाली माझाही नंबर आहे आणि माझे जे पार्टनर आहेत समतभाई, त्यांचा पण नंबर आहे.
hall,
आम्ही पूर्ण होल अँड सोल पूर्ण सोल सेलिंगचं बघतो.
toilet bathroom.
तर ज्याला कोणाला बुकिंग करायचे असेल आमच्या प्रोजेक्टमध्ये तर तुम्ही या, तुम्हाला साईट व्हिजिट करून दिली जाईल, सर्व तुम्हाला समजवलं जाईल.
इधर का पार्ट देखते हैं क्या है ना।
हे बघू शकता, आता या ठिकाणी आपण आलो, उजवीकडे आलो तर उजवीकडे दोन टू बी एच के आहेत आणि दोन वन बी H के आहेत.
Hall,
तर खूप छान असं प्रोजेक्ट आहे. आणि या प्रो ह्या प्रोजेक्टपासून तुम्हाला साधारण एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती solapur highway आहे, महादेवनगर जवळ आहे आणि वाघोली पण तुम्हाला इकडे connectivity आहे आणि सर्व काही तुम्हाला जवळ ॲडव्हान्टेज आहे या लोकेशनचे.
toilet bathroom, bedroom, master bedroom.
School वगैरे आहे, तुम्हाला बस स्टॉप वगैरे, तुम्ही थोडंसं पुढे गेल्यानंतर ना मेन चौकात आल्यानंतर ना तुम्हाला बस स्टॉप आहे आणि बोरवेलचं पाणी वगैरे फुल आहे, दोन बोरवेल मारलेले आहेत आणि कॉर्पोरेशनचं पाणी पण एक साधारण मला वाटतं एक वर्षभराच्या आसपास येण्याची शक्यता आहे, कारण आसपासच्या एरियामध्ये कॉर्पोरेशनचे कनेक्शन्स आलेले आहेत. तर खूप छान असं तुम्हाला इकडे एक लोकेशन आहे हे
Staircase से ऊपर आने के बाद में और लेफ्ट साइड में
आणि या लोकेशनचे खूप ॲडव्हान्टेज आहेत.
तीन वन बी एच के यहाँ पे होंगे
तर जो कोणी इंटरेस्टेड असेल आमच्या प्रोजेक्टसाठी तुम्ही कॉल करू शकता.
और राइट साइड में हम लोग अगर जाते हैं यहाँ पे
आता सध्या हा एकच प्रोजेक्ट आहे
तो इस तरफ
आणि दुसरा अजून एक प्रोजेक्ट आपला सुरू होतोय कुंजीर शाळेजवळ, मांजरीमध्येच आहे तो पण, पण त्याला अजून वेळ लागणार आहे.
टू बी एच के रहेगा, इस तरफ टू बी एच के रहेगा, ये टू बी एच के और ये वन बी एच के रहेगा, ठीक है।
एक दिवाळीनंतर तो प्रोजेक्ट सुरू होणार आहे.
और इधर ही लिफ्ट रहेगी इस साइड में।
तर तिथेही तुम्हाला कोणाला आपण इंटरेस्टेड असाल तिथे पण त्याचाही व्हिडिओ आपण टाकलेला आहे ऑलरेडी.
इस तरीके से सात फ्लैट रहेंगे हर फ्लोर पे।
पण हा जो आहे तुम्हाला जानेवारीपर्यंत मिळून जाईल, ज्याला लवकरात लवकर पोझिशन हवा असेल जानेवारीपर्यंत तर त्याने आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
बांधकाम सुरू है अभी.
धन्यवाद.